नमस्कार मित्रांनो, आज दीपावलीचा तिसरा दिवस. तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आत्ता पन्हाळा येथील आवारे साहेबांच्या या प्लॉटवर आहोत आणि या ठिकाणी झेन आंब्याची लागवड होणार आहे. आत्ताच गाडी आलेली आहे आणि गाडीतून आंब्याचे झाडं उतरवण्याचं काम चालू आहे. आणि या ठिकाणी इथे आज आपण 1 एकर झेन आंबा लागवड करणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
गुड. दगडाला पण लावतात.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा.
फुल वा फुल फुल.
गंधमाक्षदं समर्पयामि, पुष्पं समर्पयामि, धूपदीपं समर्पयामि.
सगळं फुलवाय पिवळं मस्त.
वाय फुलं वाय.
अजून दोन तीन वा.
हा,
पिवळं घे पिवळं.
पिवळं पण घे.
धूपदीपम आता दिवा ओवाळ.
पिंक पण घे.
आता अल्लद निरंजनी घे आणि ओवाळ.
असं छान. हे पण वा, हे काय ते गुलाल ते पण वा.
गुलाल लावा त्याला, लाव लाव लाव. हा त्या सगळ्याला टाक.
झाडाला पण आणि दगडाला पण.
हा असं शाबास.
गुड.
हा, आणि आता ताट घे, ए, अगरबत्ती घे.
आणि ते असं.
नाही, एवढी नाही घ्यायची ना, एकच घे.
घेऊ द्या घेऊ द्या.
घेऊ दे घेऊ दे घेऊ दे.
ओवळ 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 दे लावून खाली तिथंच लाव.
असं खूप.
शाबास, जोरात दाब चांगला. हा, धूपदीपम समर्पयामी.
आणि आता फक्त निरंजनी घे, नाही तर ताट घ्यायचं का तिला झपन ना.
नाही, ताटच घेऊ दे ना.
आत नाही झेपेल तिला ताट. ओवाळ.
ओवळ ओवळ ताट ओवळ.
हा,
शाबास, घे नारळ.
छान मस्त समोट कर असंच.
करते शेवट.
छान.
बस शाबास.
करा तुम्ही, करा तुम्ही.
सानू बी आहे.
तू पण त्या हाताला हात लाव ना.
आपापलं झाड लावून व्यवस्थित दाबून द्या चांगलं.
लावा चला. मग पाणी घालायला यायचं, खत घालायला यायचं.
हा, पुढल्या वर्षी लवकर आंब्याला आंबे येऊ द्या म्हणे या दिवसात.
मित्रांनो, आज आंबा लागवडीला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी हे आंब्याचे झाडं आपल्या ह्या शेतामध्ये पसरवण्याचं काम चालू झालेलं आहे. आणि याच ठिकाणी CCTV camera फिटमेंटचं पण काम चालू झालेलं आहे. झाडं शेतामध्ये पसरवण्याचं काम चालू झालेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. ही आपली शिवन्या पेढ्यांचा बॉक्स घेऊन आली ती. आता पूजा करायची आहे आपल्याला.
ही आपली आवारे सरांची मुलगी शिवन्या.
हाय.
तिचं पण यूट्यूब चॅनल आहे, तिच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी तिची लिंक टाकून देईन. लहान आहे, की तुला आहे बेटा तू?
तिसरीला.
तिसरीला आहे ती. आणि हा त्यांचा झेन आंब्याचा प्लॉट आहे. आज लागवड केली आहे 19 ऑक्टोबर 2025. उद्यापासनं दीपावली चालू होते. उद्या नरक चतुर्थी, परत परवा लक्ष्मीपूजन. तुम्हाला सर्वांना लक्ष्मीपूजनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण आता हा जवळपास आंब्याचा प्लॉट हा लागवड होऊन झाला आहे. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि या ठिकाणी इथे जर बघितलं तर मजूर अजून पण आहेत. थोडीशी लागवड उरलेली आहे आणि या बाजूला पाठीमागच्या बाजूला विहिरीपासून संपूर्ण बाग लागवड झालेला आहे. तुम्हाला पण जर झेन आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की संपर्क साधू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 8390069058. मित्रांनो बघा, बऱ्याच वेळा लोक उन्हाळा संपला म्हणजे जून जुलैमध्ये लागवड करतात आणि आपण आपला हा झेन आंबा असा आहे की हा वर्षातून 2 ते 3 वेळा येतो. आणि उद्याचा माझा लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ येणारच आहे, त्यामुळे आत्ता पण आपल्याकडं आंब्याला आंबे आहेत आपल्या आंब्यांच्या झाडांवर, त्यामुळे तुम्ही आंब्यांची लागवड कधीही करू शकतात आणि उत्पन्न हे भरघोस मिळतं, वर्षभर उत्पन्न चालू राहतं आणि वर्षातून 2 ते 3 वेळा येणारा हा झेन आंबा आहे, त्यामुळे उत्पन्न शाश्वत मिळतं. आपण शाश्वत शब्दावरतीच बोलतो, कारण की शाश्वत म्हणजे कालही होतं, आजही आहे आणि उद्या पण मिळणार. एकरी 12 ते 15 लाख रुपये उत्पन्न मिळतं आणि ते कसं मिळतं हे जाणून घेण्यासाठी कॉल करा. आमचा आंब्याचा बाग बघायला, हा पण प्लॉट बघायचा असेल तर हा प्लॉट बघायला पण या. आणि आत्ता जिथे आपले आंब्याला आंबे आहेत ते पण बघायला या. तुम्हाला पण बाग डेव्हलप करून पाहिजे असेल तर कॉल नक्की करा. या ठिकाणी इकडे पाठीमागे जर बघितलं तर तो त्या तिकडे कॅमेरा पण फिट झालेला आहे, म्हणजे पूर्ण चारी बाजूला कॅमेऱ्याचं लक्ष राहील. एक फिरता कॅमेरा आहे आणि एक फिक्स कॅमेरा आहे, त्यामुळे या ठिकाणी शेतात कोण येतं आहे कोण जात आहे सर्व काही आपल्याला बघायला मिळतं. आणि माणूस कुठेही असो, आता हे आवारे साहेब म्हटले तर हे आर्मीमध्ये आहेत, आज त्यांचे तिकडे जम्मू काश्मीरकडे ड्युटी आहे, म्हणजे त्या इथून आपण आता शेतात व्हिडिओ बनवतो तर हे सुद्धा त्यांना त्यांच्या मोबाईलवरती त्यांना बघायला भेटत असेल. आणि रोज इथे कोण येतं आहे कोण जातं आहे कोण काम करतं आहे, तर तुम्हीसुद्धा नोकरीच्या माध्यमातून कुठेही असाल तर आपण हे बाग डेव्हलप करून देताना हा बाग पूर्ण लागवडीपासून तर फळ काढेपर्यंतचं मार्गदर्शन करतो.
आणि तुमच्याकडे माणसं नसतील तर आपण ते माणसंसुद्धा पुरवतो, मजूर पुरवतो, औषधं, खतं, तर सगळ्या गोष्टी आहेत आपल्याकडे उपलब्ध. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता लक्ष्मीपूजन आहे उद्या परवा, तर आपला चॅनल पण मॉनिटाईज झालेला आहे आणि आपल्याला पण यूट्यूबकडून पेमेंट चालू झालेलं आहे. त्यामुळे तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद, आभार. तुम्ही सर्वजण माझे व्हिडिओ बघतात, त्यामुळे आता आजपासून माझं पेमेंट पण चालू झालेलं आहे. तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.